शाबास. हे बघा मुटका, ह्याला म्हणतात मुटका.
गाईज, आज मी मामाच्या इथं आलेलो आहोत, कारण मला पोहायला शिकायचं आहे आणि पोहायला जायचं आहे, पण मामा काही तयार नाही आणि मला पोहायची इतकी उत्सुकता झालेली आहे की मला पोहूशी वाटत आहे.
चला तर आपण मामाला तयार करूया पोहण्यासाठी.
चला तर मग आपण जाऊ पवायला. चला ना मामा, पवायला चला.
काय?
पवायला चला.
कुठं?
विहिरीवर.
नाही बाबा, आपल्याला कंटाळा आलाय.
चला की, चला.
ए, गप्प आहे.
चला की पोहायला. पोहायला चला की.
गलासात शिकवतो, गलासात, गलासात.
चला की, चला.
आणि मग अरे यार, कंटाळा आलाय. माझा हात दाब, हात दाब, माझा हात दाब, हात दाब, माझा हात दाब, हात दाब. हात दुखतोय, हात दुखतोय, हात दाब.
चला की.
हा, हे हात दाब माझा. आ, आ, हा, हा, हा. आ, हा, हा, हा. लय भारी वाटतं, लय भारी वाटतं. हा, जाऊ दे, उद्या जाऊ आता आपण. चला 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 चला
चला चला चला.
चला.
ओ आजी.
मी एवढी खाण्यात दंग आहे असं.
ओ आजी, तुम्हाला आम्हाला पवायला जायचंय असं वाटतंय का? मामी तुम्हाला?
जा जा, लवकर जाऊन या.
मामी तुम्हाला?
जावा जावा, या या, पाहून या.
हा बघा, आरती तयार झालाय. बघा, आरती इथं बसली.
तर मित्रांनो, मला खूप कंटाळा आलता बरं का पोहाय जायचा काय, पण हे जी ए निले, ही निलीची पोरगी आहे ना, ज्युनियर निली काय, तिने लयच येडेगत करत होती, त्यामुळं आता मी पोहायला चाललोय बरं का. तिला पोहाय शिकायचं आहे. थांब ए, ए म्हशी थांब. काय हिने लयच हट्ट केला भाचीने ह्या, त्यामुळे आता चाललोय बरं का. गाडी काय आता चालवलं नाही आम्ही, आणि पाऊस झालेला आहे काल भरपूर, पुढे चिखल आहे खूप, त्यामुळं आम्ही पाय पाय चाललोय सगळी. त्याला आता भेटूया विहिरीवरती सगळे असे. ए उडी मारावं लागणार ना, तुला सांगतोय, नाही तर मी नसतो येत पवायला. आर्चित उडी मारायची काय? हो, कोणची कोणची?
बघा ती स्वरा नावाची.
आई बा, असं चिखल असल्यामुळे गाडी आणली नाही बरं का. आता काय तसं ऊन वगैरे काहीच नाहीये. आजही 50 100% पोरं आता ही सगळी चालले चिली पिली ना पोहायला. काय ऊस आहे बघा माझा आमचा, मस्त हिरवा गार असा ऊस आहे बघा. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. ऊस कसा वाटतोय कमेंटमध्ये आम्हाला कळवा. थोडंसं पडल्यावर का पावसामुळं रस्त्यावर असं दाबून घ्यावं लागणार आहे आम्हाला ऊस. तर मित्रांनो, आलो आहे आम्ही आता विहिरीवर. विहिरीवर आले. ए, किती पाणी रे विहिरीत? हा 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 हा, हे पहा कशी गच्च भरली विहीर, चकाचक पाणी एकदम छान असं. खूप पोहायला मजा येणार आहे आज. आता आर्ची इथून वरून उडी मारणार आहे आर्चित. होय, बोली केली आपण. हा, आता मी चाललो घरी. हा, मग मग बोली आपली हाणाची उडी काय. हा चला, उरका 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 उरका, चलो चलो, काढा कपडे, का कपडा निकालो, चलो चलो बच्चा पार्टी चलो. ना तर मी जाय ना घरी. गेला हा का साहित्य गेला आमचा खाली. एकच नंबर पोरग आहे. जा बाळा. हा, मारुडी तिथून नको. बरं मार, बस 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 बस, तिथूनच मार, तिथूनच मार, आता मार. विराज चल. हा मुटका, लवकर लवकर चल बा.
मी पण नाही बाबा पहिली उडी.
मारा लवकर, चला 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 चला. ए बप्स, चला लवकर. ए मार मार.
पहिली उडी तू मारणार आहे.
जा मुटका मार.
मार चल. हे बा मुटका, ह्याला म्हणतात मुटका. हा चला, ए मार चल ईश्वर. हा मार मार. पवाय शिकली बरं का ईश्वरी, ज्युनियर नीली शिकली पवायला बरं का. बस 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 बस, मार लवकर. हा कमॉन कमॉन, तिला शिकवले पोहायला. चल लवकर. ए बाजूला हो विराज, विराज बाजूला बा. हा मार. बरं एक एक पायरी जा खाली, एक पायरी. ए थांब, तू नको जाऊ तिकडं. हा बस तिथूनच. हा मार मार, चल लवकर. नाही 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 जात, मार.
आपण दुसरी ईश्वरी आणू. <laughs> मार. 1 2 3 कमान. शाबास, मार मार की. अरे नाही जात बा खाली, मार तू लवकर. हा चल मार. शाबास. चला अर्चित, ए वर ये, वर ये तू.
बाबा मला पाय पकडे जाऊ द्या. कोण नाही हो.
अर्चित मार चल.
बाबा
ही बघा ईश्वरी शिकली पोहायला बरं का.
बाबा
इकडे आमचं बॉडी बिल्डर आहे बघा शेजारी.
ओय आरची थांबे नाना.
<laughs>
ओय नाना माझ्या मामा.
मार चल हो खाली.
ओय नाना
जीवन करायला का?
माझ्या मामा.
हा ए मार लवकर चल साई अर्चित. हा मार. मग उतर खाली, एका पायरीने खाली उतर चल. आता अर्चित उडी मारणार आहे बरं का. अर्चित, अर्चित हाय.
हे आरची थोडी मारते, तिकडे लक्ष दे त्याला घे.
आता अर्चित उडी मारणार आहे बघा. ए मार चल. शबास. एट नादच नाही करायचा गड्याचा. शिकला पवाय, शिकला पवाय. हात नको देऊ, हात नको देऊ, हात नको देऊ. अर्चित पण शिकला पवायला बघा आमचा अर्चित. आता साईची पाळी आहे. साई उडी मारायची मग. साईची पाळी. साई हाय.
मी नाही मारणार,
काय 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 काय.
मी नाही मारणार.
हा मार चल. अमन 1.
नको.
हा
नाही.
मार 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 चल. साईची काय डेअरिंग होई नाही, आता मलाच खाली जावं लागणार त्याला.
मला हे बांध की.
येऊ का खाली? तर आता कॅमेरामॅन चेंज होतोय बरं का. खाली काट बघ खाली, अरे काट बघ, चष्मा तिकडे खाली. हा धर धर.
उई मुठ्ठा मारणार आहे आता मुठ्ठा.
केलं चालू. चाललोय, उडी मारतो आता. मुटका
इथूनच मारा.
मुटका मारणार आहे आता मी.
अय काका मुठ्ठा मारणार आहे.
मारा इथूनच.
नको बाबा, लय लाट येते, त्या आधीच माझ्या अंगावर पडतोय एकतर.
आलो आलो. आज तिकडे बघतो हराम कर आता.
मारा के बाबा तिथनं वरनं कटडावरनं.
पोहायला शिकवतोय अर्चितला, ईश्वरीला, आराध्याला आणि साईला.
मी आधी मारू का तुम्ही मारता?
चार पोरं मी सध्या पोहायला शिकवतो मी आता.
हा बाबा तुम्ही मारता का मी मारता?
माझं होते ना.
मारा. हा
मार चल तू मार, मार लवकर.
तुम्ही मारा.
खतरनाक मुटका हाणलाय. एक नंबर मुटका, एक नंबर.
मारा.
लाट लाट लाट. तुटली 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 तुटली. आता लाट मग येऊ नका, मग येऊ नको.
हा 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 हा.
आता मी मारतोय मुटका.
तर सॉरी बरं का मित्रांनो, मागाशी व्हिडिओ अर्ध्यातच सोडला, कारण की पाऊस खूप आला होता, त्यामुळे लहान मुलं होती माझ्याबरोबर ती, मी त्यामुळे रिस्क नाही घेतली. पटकन मी विहिरीतून बाहेर निघालो, सगळ्यांना आवरायला सांगितलं पटपट आणि घरी आलो बरं का. तर आता सगळे खाली बसलेत, भाच्या, ईश्वरी, आराध्या, अर्चित वगैरे सगळे खाली बसलेले आहेत. जेवण चालले त्यांचं, खूप जेव भूक लागली त्यांना, पावल्यामुळे भूक लागली त्यांना. तर <clears throat> आजचा व्हिडिओ आमचा कसा आवडला ते तुम्हाला नक्कीच कमेंटमध्ये कळवा मला आणि कमेंट करा बरं का. आणि ईश्वरी आमची खूप छान पोहली आज, आराध्या पण छान पोहली, अर्चित, साईराज सगळे नवीन ट्रेन करतो मी त्यांना, खूप छान पोहले आज. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, धन्यवाद, बाय बाय.